नमस्कार.
आता आपण उभ्या गौरीला ग- साडी कशी नेसवायची बघितली, आता बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवायची हे बघूया. तरी पण आपण परत एकदा सहा वारच साडी घेतलेली आहे. या केसमध्ये आपण पहिला एक मीटर सोडणार आहे किंवा नाही सोडला तरी चालणार आहे आणि आपण छोटे छोटे मिऱ्या पहिला घालून घेणार. त्याच्यानंतर ना दोन मीटर इकडं पदर आपण सोडून दिलेलं आहे. या मिऱ्या ज्या घेतल्या तिथे एक पिन लावून घेऊया आपण.
मोठी देऊ.
इथं अशी एक पिन लावून घेतली, इथून खालून जुळून घेऊया आणि खाली एक पिन लावून घेऊया. जुळून घेतली आहे आणि मग इथे एक पिन लावणार आहे आपण. जो सेंटर आहे तिथून मिऱ्या जुळून घ्यायच्या आणि हे फोल्ड करून घेणार आहे आपण साडी अशी, आणि प्लस इथे एक पिन लावणार आहे. हम्म. ते नाडी या पिन मधनं एक नाडी ओवून घेऊया, ती आपल्याला कमरेला बांधता येईल. ठीक आहे, हा पोटाचा सेंटर आहे, सो इथं आपण ठेवलं. इथं घेतल्यानंतर ना या पिन सोडून टाकायचं आणि पदर ओढून घ्यायचं. पदर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पाय झाकण्यासाठी ही जी शेवटची मिरी आहे, एक सोडून दुसरी मिरी घ्यायची आणि हा पायाला पिन अप करून घ्यायचं. याला एक म्हणजे हा पायाचा शेप प्रॉपर दिसायला. एक सोडून या दुसऱ्या मिरीचा पायाला पिन अप करायचं.
होता साडीचा तो आतल्या बाजूला टाकून देऊ आपण, म्हणजे तो दिसणार नाही. तर पदर करून घेऊ आपण. याला आपण हातावरती स्प्रेड केला होता, तसेच इथं पण हातावरती स्प्रेड करून घेणार आहे, म्हणजे ते बॉडीच्या शेपने व्यवस्थित बसतात. हां, इथे पिन लावून घेऊ. वरची सरकून आपण इथं ओढून घेऊन इथे एक पिन लावून घेऊ, म्हणजे हा कमरेचा भाग दिसायला पाहिजे. नेसवायची आपण बघितली. सिंगल पेपर घेतलाय, त्याची सेंटरमधनं एक घडी घेऊन त्याच्या सेंटरला एक परत घडी घेतली आणि मुखवट्याच्या इथं आपण असे लावून सरकत नाही. आता ह्याच्यामध्ये काय होतं, काही केसमध्ये झुकलेली दिसते नजर, तर आपल्याला ती सरळ नजर हवं तर आपण इथं पेपरचं एक पॅकिंग देणार आहे. घेतली ती इथं गळ्याच्या आतमध्ये ठेवून टाकली, मग आपल्या समोर बघेल आणि ही काही दागिन्यामध्ये झाकली जाणार, त्यामुळे ती दिसणार पण नाही. मंगळसूत्र
थोडं छोटं.
कंबरपट्टा आला.
हम्म.
हां, त्यामध्ये दागिने घालून घेऊया. मंगळसूत्र,